जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या Vidharbha Study या यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, समाज कल्याण विभागाचं प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तुमची एक्झाम कधी होणार आहे त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर त्याबद्दल आजचा व्हिडिओ आपण बघत आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. तर बघा, समाज कल्याण विभाग तुमची एक्झाम कधी होणार आहे त्याबाबतचं प्रसिद्धीपत्रक जाहीर केलेलं आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये काय दिलं आहे, समाज कल्याण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या स्थापनेवरील वर्ग तीन संवर्गातील वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, गृहपाल अधीक्षक महिला, गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण, समाज कल्याण निरीक्षक इत्यादी पदे सरळ सेवेने भरण्याकरिता सदर पदासाठी आवश्यक असलेली अर्हता पात्रता धारण करीत असलेल्या पात्र व इच्छुक उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आले होते. ठीक आहे, आणि तुमचे जे परीक्षेचे जे स्वरूप आहे ते असणार आहे चार तीन दोन हजार पंचवीस ते एकोणीस तीन दोन हजार पंचवीसपर्यंत, म्हणजे चार मार्चपासून तुमची एक्झाम स्टार्ट होणार आहे. तर शिफ्टनुसार एक्झाम होणार आहे आणि पंचवीस तारीखपर्यंत ते चालणार आहे. ठीक आहे, तर हे या ठिकाणी बघा, पोस्ट नेम, एक्झाम डेट आणि शिफ्ट टायमिंगसुद्धा दिलेलं आहे. तुम्ही ही पी डी एफ डिस्क्रिप्शनमधून डाउनलोड करू शकता. तर बघा, डे वन शिफ्ट एकमध्ये काय आहे, गृहपाल अधीक्षक महिला एक्झाम असणार आहे चार मार्च दोन हजार पंचवीसला आणि शिफ्ट टायमिंग असणार आहे नऊ सकाळी नऊ ते अकरा वाजेपर्यंत, म्हणजे दोन तासाचा पेपर असणार आहे. नंतर दुसऱ्या शिफ्टमध्ये पेपर होणार आहे गृहपाल महिला गृहपाल महिला अधीक्षक चार मार्च दोन हजार पंचवीसला एक ते तीन, म्हणजे दोन तासाचा पेपर असेल. ठीक आहे, तर या ठिकाणी तुम्हाला एक्झाम डेट दिलेली आहे. गृहपाल किंवा अधीक्षक महिला यांची जी एक्झाम या पदासाठीची जी एक्झाम आहे ती चार तारीखला होणार आहे, चार मार्चला. नंतर म्हणजे शिफ्टनुसार एक्झाम आहे विद्यार्थी मित्रांनो, पाच सहा असे एकोणीस तारीखपर्यंत एक्झाम चालणार आहे. बघा, त्यानंतर गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण दहा मार्चपासून एक्झाम होणार आहे त्यांची त्या पदासाठी. पहिली शिफ्ट असणार आहे नऊ ते अकरा वाजेपर्यंत, दुसरी शिफ्ट एक ते तीन वाजेपर्यंत आणि ती तिसरी शिफ्ट असणार आहे पाच वाजतापासून ते सात वाजतापर्यंत सायंकाळी. ओके, तर बघा, त्यानंतर समाज कल्याण निरीक्षक आणि उच्च श्रेणी लघुलेखक यांची या पदासाठी जी जी एक्झाम आहे ती बारा मार्चला होणार आहे. ठीक आहे. शिफ्ट सेमच असणार आहे, नऊ ते अकरा, नंतर एक ते तीन आणि तीन ते सॉरी पाच ते सात. नंतर आहे लघुटंक लेखक, समाज कल्याण निरीक्षक, निम्नश्रेणी लघुलेखक. ठीक आहे. तर या जेवढ्या पोस्ट आहेत त्या पोस्टसाठीची जी एक्झाम आहे त्यानुसार डेट दिलेली आहे. तर हा पी डी एफ तुम्ही डाउनलोड करू शकता आणि ज्या पोस्टसाठी तुम्ही फॉर्म भरला आहे तर या पी डी एफमधून तुम्ही बघू शकता तुमची एक्झाम कधी असणार आहे आणि तुमचं जे हॉल तिकीट आहे ते पंचवीस फेब्रुवारीला येणार आहे. आता पंचवीस फेब्रुवारीला तुमच्या मेलवर आणि टेक्स्ट मेसेजवर मेसेज येऊन जाणार, तर तुम्ही तिथून ते हॉल तिकीट कसं डाउनलोड करायचं त्याबद्दलचा आपण नेक्स्ट व्हिडिओ बघूया. तर तुमची एक्झाम ही मार्च महिन्यापासून असेल आणि तुमचं हॉल तिकीट पंचवीस फेब्रुवारीला येणार आहे. ओके.